नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता अ, Shree Mobile institute Latur आपली जी बॅच आहे आता, जी की दहा तारखेला सुरू होणार होती, पण अ, मध्ये दोन दोन दिवस सुट्टी असल्यामुळे आपण चालू केली नाही. तर बघू शकता पूर्ण आपलं सेटअप रेडी झालेलं आहे आता. आणि जी आपली बॅच आहे उद्या म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून ती बॅच उद्या चालू होईल आणि त्यांच्यासाठी पूर्ण सेटअप आपण तयार केलेला आहे. तर बघू शकता आमची जे लॅब आहे तर अ, पूर्ण स्टुडंटसाठी प्रत्येक स्टुडंटला व्हीलचेअर आहे. त्यानंतर पूर्ण सेटअप जे की टूल्स लागणारे आहेत, जी बी स्टँडर्ड टूल लागणार आहेत ते पूर्ण टूल आहेत. जसं की मायक्रोस्कोप आहे, पीसीबी स्टँड आहे, त्यानंतर ब्रँडेड कंपनीचं मल्टीमीटर आहे. त्यानंतर प्रत्येकाला separate solder machine, separate hot gun, जी की quick eight five seven D W plus, जी की मार्केटला सहा हजारच्या आसपास भेटते. तर अ, प्रत्येक वस्तू सेपरेट आहेत, असं नाही की अ, प्रत्येकामध्ये एक एक दोन दोन आहेत. तर अ, बघू शकता पूर्ण लॅब आणि मायक्रोस्कोप पूर्ण मेकॅनिक कंपनीच्या. तर बघू शकता जे सेकंड हॉल आहे आमचा त्या बाजूला, तर हे हॉल देखील पूर्ण आम्ही सेटअप रेडी करून ठेवलेला आहे. तर अ, ज्यांना कोणाला ऍडमिशन पाहिजे असेल, ही बॅच तर पूर्ण फुल झालेली आहे. तर नेक्स्ट बॅच जी आहे ऑक्टोबरची, तर पंधरा ऑक्टोबर ही बॅच आपल्याला जॉईन करता येईल. जर ही व्हिडिओ तुम्हाला अ, आवडला असेल किंवा तुमच्या कुठल्या पाहुण्याला वगैरे जॉईन करायचा असेल किंवा तुमच्या मित्राला जॉईन करायचा असेल, त्यांना पण आपण शेअर करू शकता. आणि पुणे मुंबईसारखं अ, जास्त फीस नाही आपल्याकडं, फीस एकदम कमी आहे. ज्यांना करायचं आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर या मोबाईल आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा व्हिडिओच्या मध्ये पण टाकतो मी. तर व्हिडिओ शेअर करू शकता. आणि अ, ज्यांना कोणाला मदत लागणार आहे मोबाईल रिपेअरिंगसाठी, तर त्या अ, मित्राला पाहुण्याला तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर लास्ट बॅचचे जे आमचे स्टुडंट होते, जे की अ, आणखीन एक पंधरा वीस दिवस अ, सर थांबणार आहे मी, थोडीशी प्रॅक्टिस करणार आहे म्हणून, कारण हे अ, चार पाच वर्ष काही केले नव्हते. अगोदर शॉप होतं यांचं, पण मध्ये त्यांनी शॉप बंद करून दुसरा व्यवसाय चालू केले होते. तर प्रॅक्टिससाठी म्हणून आणखीन अ, पुढच्या बॅचला म्हणजे ह्या बॅचला पंधरा सप्टेंबरच्या काही दिवस थांबलेत त्यांनी. आणि अ, कोणतं गाव तुमचं?
माझं नांदेड आहे, मी राहायला पुण्याला आहे.
हां,
मी पुण्यावरून इकडं इंस्टाग्राम बघून आलो होतो.
बरं.
आता प्रॅक्टिस पण व्यवस्थित झालेली आहे. काय थोडं समजलं नाही आहे, त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा क्लास पण केलेले आहे.
कस्टमरचे पण बरेच मोबाईल केले तुम्ही रिपेअर, सीपीयू लेवलचे, I C लेवलचे.
रिपेअर separate
जर जे येणार आहेत आता बाहेर गावून काही येणार आहेत बरेच पुढच्या बॅच, आता ह्या बॅचच्या तर अ, उद्या येणारच आहेत.
बरोबर.
हॉस्टेलची किंवा राहायची किंवा इथं खायचा प्रश्न काही काही प्रॉब्लेम वाटतंय का काही कुणा
काय प्रॉब्लेम नाही आहे. हॉस्टेल पण चांगलं आहे आणि स्वतंत्र पण मिळतं आपल्याला. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, सकाळी ट्रेन ट्रेनिंग पण होते आपली.
बोर्डवर चांगलं शिकवलं जातं, स्क्रीनवरती पण शिकवलं जातं आणि सेपरेट सेपरेट असल्यामुळं आपल्याला कोणाचं काही हे पण नाही आहे, दबाव नाही आहे.
टूल्स दुसऱ्याची घ्यायची गरज नाही. हां
कारण एक स्टुडंट उठतो, दुसरा शिकवतो असं पण नाही आहे. सेपरेट सेपरेट आहे. टूल पण व्यवस्थित आहेत आपल्याकडं, मार्केटचे पण टूल्स आहेत आपल्याकडं, बोर्ड पण आपल्याला फ्रेश हे करायला मिळतं आहे. दुसरी गोष्ट, प्रॉब्लेम पण फेस करायला मिळतो आपल्याला आणि वेळ पण जास्त देऊ शकतो आपण.
हां म्हणजे असं नाही की सकाळी दहा ते चार बॅच आहे, संध्याकाळी किती वाजेपर्यंत बसवतो तुमच्या बॅचचे विद्यार्थी?
आपण नऊ साडेनऊ वाजेपर्यंत बसायचो.
नऊ साडेनऊ जोपर्यंत आपलं शॉप चालू आहे किंवा एक एक्स्ट्रा चावी तुम्हाला सोबतच दिली होती, जे की हां दुकान जरी बंद झालं, आपलं शॉप जरी बंद झालं तरी सगळे विद्यार्थी हॉस्टेलवर बसण्यापेक्षा आपल्या लॅबवरच त्याने रिपेअरिंग करत, प्रॅक्टिस करत संध्याकाळी आठ ते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत बसवत होते इथंच.
नाही, एक्स्ट्रा चार्ज पण आपल्याकडे असायचो.
आणि ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल काय सांगताल? पुढची बॅच ऑक्टोबर सप्टेंबर तर फुल झाली आपली.
सप्टेंबर फुल झालेले आहे. ज्याला नवीन ॲडमिशन घ्यायचे सरांना कॉन्टॅक्ट करा आणि डी एममध्ये पण हे देतील, कॉन्टॅक्ट नंबर देतील, सरांना मेसेज करा.
धन्यवाद.